महानगरपालिका निवडणुकीसाठी मतदानाला अवघे 3 दिवस शिल्लक असताना भाजपने राजकीयदृष्ट्या मोठी खेळी खेळली आहे. प्रभाग क्रमांक 9 ड मधील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अधिकृत उमेदवार तुषार जक्का यांनी थेट भाजपमध्ये प्रवेश केल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. हा प्रवेश पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या उपस्थितीत पार पडला. या घटनेमुळे प्रभाग 9 ड मधील राजकीय गणिते पूर्णपणे बदलली आहेत. या प्रभागात भाजपचे मेघनाथ येमूल, राष्ट्रवादीचे तुषार जक्का आणि शिवसेना ठाकरे गटाचे सुरेश गायकवाड यांच्यात तिरंगी लढत होती. मात्र राष्ट्रवादीच्या उमेदवाराने भाजपमध्ये प्रवेश केल्याने ही लढत एकतर्फी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भाजपमध्ये उत्साहाचे वातावरण असून विरोधकांमध्ये अस्वस्थता पसरली आहे.
उमेदवारांची भावना आहे की आपण आता भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय विचारामध्ये सहभागी होऊया आणि ज्या पद्धतीनं शहरातली जनता भारतीय जनता पक्षावर विश्वास टाकते त्या विश्वासासोबत आपण राहूया, अशा पद्धतीच्या भावना जनतेमध्ये आहेत. त्यासोबत समोरच्या पक्षाच्या अनेक उमेदवारांच्या मध्ये सुद्धा आहेत. आज सन्माननीय तुषारजी जक्का यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार असताना प्रभाग 9 मध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा दिला, त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यासोबत भारतीय जनता पक्षाच्या विचारामध्ये इथून पुढे काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. पण या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाची प्रचंड मोठी लाट आहे आणि त्याचा परिणाम आपण बघतोय की समोरच्या दोन्ही पॅनेलचा कुठलाही मोठा नेता या शहरातल्या निवडणुकीमध्ये भाग घेण्यासाठी येत नाही, कारण निकालाची पूर्वकल्पना आलेली आहे, हा त्याचा अर्थ आहे. म्हणून पुन्हा एकदा मी समोरच्या लोकांना आणि उमेदवारांना विनंती करतो, मुख्य प्रवाहामध्ये या आणि भारतीय जनता पक्षामध्ये लाटेमध्ये सहभागी.
काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार होतात, मात्र आज भाजपला पाठिंबा दिला आणि भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. काय कारण आहे, काय सांगाल?
काय कारण म्हणलं तर पहिला पक्षाने मला तिकीट दिलेत, परंतु तिकीट देताना पॅनलमध्ये व्यवस्थित उमेदवार माझ्यासोबत दिले नाहीत. काय ते पक्षांना एकदा पण या ठिकाणी कोण सभेसाठी आले नाहीत आणि रॅलीसाठी मला कुठल्याही प्रकारचे पक्षाने माझ्याकडे लक्ष दिले नाहीत. काय त्यासाठी ते पण झालं. आणि मला एक हिंदुत्व म्हणून काय भाजपला जे हिंदुत्व म्हणून पाहतात त्यासाठी माझे मित्रपरिवार, माझे बंधू भगिनी, काय माझे बंधू जे जास्तीत जास्त युवक वर्ग आहे ना, त्यांनी म्हणले की अण्णा तुम्ही आता भाजपमध्ये प्रवेश करा आणि भाजपमध्ये तुम्हाला पुढचं लाईफ आहे.
आज तुम्ही कोणाच्या उपस्थितीत प्रवेश केला आणि कशा पद्धतीचे?
मी जयकुमार पालकमंत्री पालकमंत्री सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे, तसेच माझे मार्गदर्शक देवेंद्रदादा कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच आमचे मोठे म्हणजे भाऊ काय मेघनाथ भाऊ येमूल काय यांचं, शेखरांना हिगे यांच्या उपस्थितीत मी आज प्रवेश केलेला आहे.
काय तुम्हाला दबाव वगैरे कुठे आणला का? कारण विरोधक आरोप करतायत आमच्या उमेदवारांवर दबाव आणतायत, असा काही दबाव वगैरे तुम्हाला आणलाय का भाजपने?
भाजपने कुठलाही दबाव आणलेला नाही. मी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. फक्त माझं युवक वर्ग आणि माझे ज्येष्ठ मंडळी ज्यांच्याशी मी 4-5 दिवस झाले चर्चा करत आहे की असं असं मला पक्षानं कुठलाही साथ देना, त्यासाठी त्यांनी म्हणलेत की तुम्ही पाऊल उचला कुठला तर. त्या ठिकाणी मी काय केलं, आपलं मेघनाथ भाऊ येमूल यांच्याशी संपर्क करून मी देवेंद्रदादाशी संपर्क केला.
संपर्क पण मग काय पक्षाकडून काय अपेक्षित होतं तुम्हाला, मदत मिळणं किंवा काय अपेक्षित?
मदत म्हणलं तर फक्त त्यांनी इथं येणे आणि माझ्यासाठी प्रचारामध्ये त्यांनी सहभाग होणे, फक्त एवढंच माझं विनंती होतं त्यांच्याकडे. काय मी एकटा काही करू शकत नाही. पक्षाचं टीम या ठिकाणी आता तुम्ही बघा, आता एवढं म्हणजे साधं पदयात्रामध्ये जयकुमार पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे यांनी उपस्थितीत दाखवतात आणि लोकप्रिय आमदार देवेंद्रदादा कोठे यांनी एवढं लहान पदयात्रेला त्यांनी येतेच म्हणलं तर आमच्याकडे मोठं मोठं मी रॅल्या काढलो, त्या ठिकाणी त्यांनी उपस्थित दाखवले नाहीत.
कोण झालं नाही पक्षाकडून?
नाही, फक्त एकदा आलेत संतोष भाऊ आणि जुबेरभाई बागवान, काय एकदाच आलेत, बाकीचे कोणी आले नाहीत.
काय नाराजी दर्शवली होती पक्षाकडे कधी?
नाराजी म्हणलं तर काय त्यांनी वारंवार म्हणजे सांगूनही त्यांनी आपले दखल घेत नव्हते. काय त्यासाठी मी माझा निर्णय घेतला. जय श्रीराम, भारत माता की.
भारतीय जनता पक्षाचा.